नगर शहरातील पुणे बसस्थानकावर महिलांचे दागिने चोरी करणाऱ्याला कोतवाली पोलिसांनी अंबरनाथ येथून ताब्यात घेत अटक केली आहे. अभिषेक चंदन गागडे असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून दोन तोळ्याचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. शोभा सतीश मंडलेचा या लग्न सोहळ्यासाठी नगर येथे आल्या होत्या. लग्न सोहळा उरकल्यानंतर नगर शहरातील पुणे बसस्थानकावर धुळे ते पुणे जाणाऱ्या बसने पुण्याकडे जाण्याकरिता बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात व्यक्तीने त्यांच्या हातातील अंदाजे दोन तोळे वजनाची सोन्याची एक पाटली चोरी केली होती. मंडलेचा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा अभिषेक गागडे याने केल्याचे तांत्रिक तपासातून समोर आले. तो ठाणे येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्याला शिताफीने ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याला अटक करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, शाहिद शेख, अविनाश वाकचौरे, संगीता बडे, दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, प्रमोद लहारे, अतुल काजळे, सूरज कदम, सोमनाथ केकान, शिवाजी मोरे, महेश पवार, अभय कदम, अमोल गाडे, याकूब सय्यद, मोबाईल सेलचे राहुल गुड्डू यांनी केली आहे.